गाईला दगडी झाल्यानंतर एका ट्रीटमेंटमध्ये कमी खर्चात आपली गाई जर कव्हर करायची असेल ना, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, दगडी झाल्यानंतर बऱ्याच टायमिंगला काय होतं की आपली गाई दूध देत नाही. आपल्या गाईचं माहिती आहे की गाई दूध देत नाही, गाईची कास खराब होते, सड खराब होतात मित्रांनो. कशामुळे होतात की प्रॉपर ट्रीटमेंट आणि टायमिंगला ट्रीटमेंट जर भेटली नाही ना मित्रांनो, तर हा प्रॉब्लेम आपल्या गोट्यामध्ये येतो आणि हा प्रॉब्लेम माझ्यासुद्धा गोट्यामध्ये झाला होता मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ बनवतोय की आपल्याला माहीत नसतं, औषधांची माहिती नसते, खूप कमी किमतीत औषधं असतात आणि त्याचा वापर जर योग्य वेळेवर जर आपण जर केला ना मित्रांनो, घरच्या घरी प्रथम उपचार जर घरच्या घरी जर केला ना मित्रांनो, खूप कमी खर्चात साधारणतः शंभर ते दीडशे रुपयामध्ये दगडी कव्हर होती आणि गाईची दगडी कव्हर होते मित्रांनो. मी स्वतः केलेली आहे. तर ती कशा प्रकारे करायची मित्रांनो, तर सगळ्यात पहिल्यांदा दगडी झाल्यानंतर मित्रांनो काय करायचं की लवकरात लवकर आपल्याकडं गाईच्या सडामध्ये सोडायला औषध पाहिजे. जर नसेल ना मित्रांनो तर मेडिकलमधनं घेऊन यायचं. साधारणतः ऐंशी ते नव्वद रुपयाला टूब भेटते मित्रांनो, ती आणायची मित्रांनो. आणि त्याबरोबर आपल्याला तीन इंजेक्शनाचा वापर करायचा आहे. आता इथं मेलोनिक्स प्लसचा वापर करायचा नाही मित्रांनो, कारण असं आहे की मेलोनिक्स प्लसपेक्षा दुसरं एक चांगलं औषध आहे की त्याचा वापर करायचा आणि त्यामुळं काय होतं की आपली गाय लवकर रिपेअर होते मित्रांनो. तर मित्रांनो काय करायचं, कॅडिस्टिन पाच एम एल वापरायचं आहे, एंड्रो दहा एम एल आणि मेग्लोडाईन. मेग्लोडाईनचा वापर इथं करायचा आहे मित्रांनो. तीन इंजेक्शन आहे, इथं एक कॅडिस्टिन आहे, एक एंड्रो आहे आणि मेग्लोडाईन. जर गाईचं जर वेट जास्त असेल तर पंधरा एम एलचा वापर केला तर चालतो मेग्लोडाईनचा. जर मीडियम असेल, कमी असेल तर दहा एम एलचा वापर करायचा मित्रांनो. दहा एम एल सफिशियंट आहे मित्रांनो मेग्लोडाईन. मेग्लोडाईन काय करतं मित्रांनो की जी गायचा ठणका आहे, जे कासाला जे ठणका लागलेला असतो ना मित्रांनो, जी गाय ट्रेसमध्ये असते ना, ते काढण्याचं काम मेग्लोडाईन करतं मित्रांनो. आणि ज्या टायमिंगला गाय आपली ट्रेसमधनं तणावातून बाहेर येते ना मित्रांनो, त्या टायमिंगला आपली गाय लवकर रि रिक रिकव्हरी होते मित्रांनो आणि दूधसुद्धा व्यवस्थितपणे देते मित्रांनो त्या कासामधून. मी ह्याचा वापर केलेला आहे मित्रांनो आणि मेग्लोडाईनचा खरंच एक नंबर रिझल्ट आलेला आहे. दीडशे रुपयाला तीस एम एलची बाटली मिळते, दीडशे ते एकशे ऐंशी रुपयाच्या रेंजमध्ये तीस एम एलची बाटली मिळते मेग्लोडाईनची मित्रांनो. त्या त्यातला आपल्याला दहा एम एल वापरायचं आहे. त्यासाठी मित्रांनो मेग्लोडाईनचा वापर तुम्ही गोट्यावरती करा. जर डॉक्टर जर करत नसतील ना तर तुम्ही स्वतः सांगा की मेग्लोडाईनचा वापर आपल्या गोट्यावरती करायला दगडी झाल्यानंतर, कारण मित्रांनो जे ठणका आहे ना, ठणूक लागलेला असतो, तो रिकव्हरी करण्याचं काम आणि गाईचं जे सूज आहे ना ते रिकव्हरी करण्याचं काम हे मेग्लोडाईन औषध एक नंबर करतं. आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे की गायच्या सडामध्ये टूप सोडून द्यायची मित्रांनो. चांगल्या कंपनीची वापरायची टूप, वीस आणि पंचवीस रुपयाची वापरायची नाही, ऐंशी ते नव्वद रुपयाची टूप वापरायची मित्रांनो चांगल्या कंपनीची. आणि तुमची गाय बघा मित्रांनो, एका ट्रीटमेंटमध्ये तुमची गाय रिकव्हरी होते मित्रांनो आणि व्यवस्थितपणे दूध देते. गायीच्या सडाला कोणत्याही प्रकारचे म्हणजे सड खराब होत नाही मित्रांनो. मी स्वतः वापर केलेला आहे गोट्यावरती मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.